हॅलो नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या Supriya Patil art and blog चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आहे दशयनी आषाढी एकादशी आणि तुम्हा सर्वांना दशयनी आषाढी एकादशीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आज आपण कोणता पदार्थ करणार आहोत. तर आषाढीनिमित्त आज आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, त्यामध्ये आज आपण उपवासाचे साबुदाण्याचे कटलेट. उपवासाचे साबुदाण्याचे कटलेट करण्यासाठी साहित्य कोणकोणते लागणार आहेत ते आधी आपण पा बघून घेऊयात. साबुदाणे कटलेट करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी मांडून ठेवले आहे. एक वाटी शाबू घेतलेले आहेत, भिजवलेले नाही आहेत, तसेच आहेत कच्चे. त्यानंतर अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे हा. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे, ते आपण चवीप्रमाणे घालू शकतो. मिरची घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, काळी मिरी पूड घेतलेली आहे थोडीशी आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी जिरं घेतलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून मी पाण्यामध्ये घेतलेले आहेत, ते दोन बटाटे आहेत. चल चला तर मग बघूया आपण याची कृती कशी करायची आहे. सर्वप्रथम आपण पहिल्यांदा हे साबुदाणे आहेत ते जरासे गरम करून घ्यायचे आहेत पॅनमध्ये. पॅन मी गरम करून पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे, तो तापलेला आहे. आता हे मंद आचेवरती जरासं गरम करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर हे गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण कटलेट करतो त्यावेळी हे पीठ चिकटणार नाही, एकदम दरदरीत राहील. गॅस बंद करूया. आता हे आपले गरम झालेले आहेत, हे आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी इथं तेल गरम करायला ठेवते. इथं तेल जोपर्यंत गरम होत राहील तोपर्यंत आपली ही प्रोसेस करून घेऊया. हे जरा थोड्या वेळानं थंड झाल्यानंतर हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे तोपर्यंत थंड होऊ दे.
शाबू आता चांगले थंड झालेले आहेत.
हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. काय आपण बारीक करून घेतलेलं आहे, आता हे डिशमध्ये एका काढून घ्यायचं. हे असं पीठ झालेलं पाहिजे. हवं तर तुम्ही गाळणीने चाळून घेऊ शकता. हे सगळं यामध्ये काढून घ्यायचं.
त्यानंतर आपण बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत आणि याच बटाट्याच्या पाण्यामध्ये हे मळायचं आहे.
या शाबूच्या पिठामध्ये थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि बटाट्यांबरोबरच त्यामध्ये कोथिंबीर, मिरच्या, आलं हे सगळं घालून त्यांची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे.
बारीक झालेलं बॅटर याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हा आता हा कूट याच्यामध्ये घालायचा आहे. ही काळी मिरी पावडर आहे ती याच्यामध्ये एक चिमटभर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ. हे आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. हे चांगलं हाताने मळून घ्यायचं आहे. हे पीठ जवळपास पंधरा ते वीस मिनिटं असंच मळून ठेवायचं आहे बाजूला, जेणेकरून हे चांगलं फुगेल आणि हे सगळं एकजीव होईल. तोपर्यंत आपण हिरवी चटणी करून घेऊया कटलेटसोबत लागणारी. हिरवी चटणी करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी कोथिंबीर घेतली आहे थोडी, हिरव्या मिरच्या चार ते पाच घेतल्या आहेत आणि शेंगदाणे घेतले, चवीनुसार मीठ, साखर घेतले, आलं घेतले आणि चवीसाठी लिंबू घेतला. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिरची, आल्याचा तुकडा, साखर आणि थोडासा लिंबू पिळायचा याच्यामध्ये. आता हे चांगलं ग्रँड करून घ्यायचं आहे. ही तयार झाली आपली चटणी. ते एका बाउलमध्ये काढून घ्यायची. तुम्हाला तिखट हवी असेल तर तिखट पण करू शकता किंवा आता आपलं हे पीठ फुगलेलं आहे चांगलं आणि घट्ट झालेलं आहे. हे जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं ठेवलेली होती आणि हे चांगलं घट्ट झालेलं आहे. आणि आता आणि परत तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे चांगलं घट्ट झालेलं आहे. आता आपण हे मळून झाल्यानंतर हाताला जरासं तेल लावायचं आहे आणि याचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहे. आणि इथं मी तेल गरम करायला ठेवले आणि चांगलं तेल गरम झालेलं आहे. तुम्हाला जसे पाहिजे तसे आकार तुम्ही देऊ शकता. हाताला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. मी असे उभे करून घेणार आहे. हे अशा प्रकारे हे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळेच करून घ्यायचे आहेत. चांगलं मळून घ्यायचं आहे जेणेकरून हे एकजीव होतं आणि चांगले आपली कटलेट तयार होतात. हे झालेले आहेत आता सगळे कटलेट्स तयार. आता आपण हे तेलात तळून घेऊया. तेल तापलेलं आहे का बघायचं अगोदर. तर आता आपण तयार करून घेऊया. थोडंसं तेल तेलात पीठ टाकून बघायचं की तापलेलं आहे. हे वरती आलं की समजायचं तेल तापलेलं आहे. तर इथं आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर आपण हे सगळं तळून घेऊया आता ह्याच्यामध्ये. तर आता आपण हे कटलेट याच्यामध्ये एक एक टाकून घेऊया आणि तळून घेऊया. हे चांगले ब्राउनिश झाले पाहिजे, ब्राऊन कलर आला पाहिजे याला. हे सगळे आपल्या कढईमध्ये आता सगळेच मावतात, त्यामुळे आपण सगळेच टाकूया एकदम. हे वरती यायला पाहिजे. हे बघा, हे हे फुटले नाही पाहिजेत, तेलात विरघळतात एक एक, त्यामुळे याच्याकडे लक्ष द्यायचं की हे भिजू द्यायचं एक पंचवीस ते वीस मिनटं हे पीठ भिजू द्यायचं आहे, म्हणजे मऊ व्हायला पाहिजेत, जेणेकरून शाबू असे कुरकुरीत लागतात. हे बघा कसे फुगून मोठे झालेले आहेत. हे बघा कलर पण छान येतोय. हळू मंद आचेवर नंतर आता हे मंद आचेवर एकदम भाजून घ्यायचे आहेत, कारण की आतमध्ये क्रिस्पीपणा आला पाहिजे. बारीक करूया आता गॅस, जेणेकरून स्लो आतमध्ये भाजत राहील ते. हे बघा कसे मोठे झाले आहेत, फुगून मस्त कुरकुरीत होतात ते. तुम्ही इतर वेळेला कधीही खाऊ शकता, चहाबरोबर किंवा कशाबरोबर पण खाऊ शकता. हे किती मोठे झाले, छान फुगायला पाहिजे, फुगलेले आहे. कटलेट तळण्याच्या अगोदर हे तेल एकदम असं कडकडीत झाले पाहिजे, तरच कटलेट चांगले भाजून येतात, नाहीतर मग कुठेतरी फुटत राहतात ते. या कटलेटला बघा एक पण असं दिसत नाही की तो फुटलेला आहे, खूप छान कुरकुरीत होतात ते नंतर, एकदम क्रिस्पी झालेले आहे. आता हे भाजलेले आहेत चांगले, ते आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. त्याआधी गॅस बंद करायचा. आता तुम्हाला दाखवते की किती क्रिस्पीपणा आला आहे हे एका चमच्याच्या सहाय्यानं बघूया. आवाज किती क्रिस्पी झालेत हे बघूया. हे बघा, असा आवाज आला पाहिजे, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आतमध्ये तोडून सुद्धा दाखवते तुम्हाला, पूर्ण लेयर्स पडलेला असायला पाहिजेत. हे बघा, पूर्ण मोकळं झालेलं आहे, एकदम मोकळं, एकदम क्रिस्पी, हे बघा, पूर्ण भाजलेला असला पाहिजे. तर हे असे झाले, तयार झाले आहेत आपले कटलेट. खूप सुंदर आणि क्रिस्पी एकदम झालेले आहेत, एकदम मोकळे झालेले आहेत. हे कटलेट तुम्ही एखाद्या चटणीसोबत, पुदिन्याची चटणी, हिरवी चटणी, ही मी शेंगदाण्याची चटणी केली आहे, तुम्ही एखाद्या वेळेला सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. कटलेट उपवासाचे असल्यामुळे मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे सोबत. तुम्ही इतर वेळेला तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, चहाबरोबर हे कटलेट खाऊ शकता, इवन कोणतीही चटणी असो त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. मी इथे शेंगदाणे चटणी केली आहे, याच्यासोबत हे खूप छान लागतात. अगदी लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हे देऊ शकता, मुलं आनंदाने खाऊ शकतात आणि आवडीने खातात. तर आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली, उपवासाचे साबुदाण्याचे कटलेट कसे वाटले हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला ही उपवासाची साबुदाण्याचे कटलेट कसे वाटले हे तुम्ही ट्राय करून नक्की कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.